श्री स्वामी समर्थ शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आपण आपल्या समोर बघू शकता एक गव्हाचा वाण. ते गव्हाचा वाण म्हणजे श्रीरामा सुपर तीनशे तीन. श्रीरामा सुपर नाव म्हणलं की तुमच्या डोक्यात आलं असेल श्रीरामा एकशे अकरा. हो शेतकरी मित्रांनो, त्याच कंपनीचा हा वाण आहे. श्रीरामा एकशे अकराला वरचढ ठरणारा वाण म्हणजेच तीनशे तीन. गेल्या वर्षीपासून या कंपनीला मार्केटमध्ये आणलेला आहे. गेल्या वर्षी मुबलक आलता, मला पाचच बॅग आलत्या, या वर्षी बऱ्यापैकी आहे. पण आजपर्यंत मला याच्यावर व्हिडिओ बनव वाटला नाही, कारण ज्या शेतकरी बंधूंना मी गेल्या वर्षी दिलता त्याचा फीडबॅक घेतल्याशिवाय मला व्हिडिओ बनवायचा नव्हता, तुम्हाला हे समोर दाखवायचं नव्हतं. हे येऊन वीस दिवस झालं माझ्याकडे स्टॉक. श्रीरामा एकशे अकराचा व्हिडिओ शेअर केलाय मी. ह्याचे अजून दोन वाहन आहेत, त्यांचा व्हिडिओ टाकणार आहे, पण त्यांच्याबद्दल माहिती घेऊन टाकणार आहे, शेतकऱ्याचे अनुभव घेऊन टाकणार आहे. ह्या ह्याच्याबद्दल मी ज्या शेतकरी बंधूंना गेल्या वर्षी दिलता त्या शेतकरी बंधूंचे अनुभव घेतले, बाहेर मार्केटला विचारलं, कंपनीवाल्याला विचारलं किंवा बाहेर राज्यामध्ये जास्त प्रमाणात चालतं तिथल्याही कंपनीवाल्याला विचारलं, तिथल्याही शेतकऱ्यांना विचारलं की ह्याच्याबद्दल काय, याचा रिसर्च करून ह्याचे माहिती घेऊन तुम्हाला ह्याचा व्हिडिओ मी आज शेअर करत आहे. तर खात्रीशीर तुम्हाला सांगू शकतो शेतकरी मित्रांनो, मला ऍडव्हर्टाईज करायची नाही कंपनीचे. माझ्याकडे असंख्य वाहन आहेत, एकसे बडकर एक असंख्य कंपनीचे वाहन आहेत, ब्रँड आहेत सगळे. आणि ब्रँड सांगायला मी कधीच हायगे करत नाही, चांगलं सांगायला कधीच हायगे करत नाही. जे चांगलं ते मुद्दाम सांगायचा प्रयत्न करीत असतो शेतकरी मित्रांनो. हे चांगलं आहे, ह्याच्याबद्दल जी माहिती घेतली अतिशय सुंदर आहे, खतरनाक आहे. त्या माहितीच्या आधारावर तुम्हाला सांगतो शेतकरी मित्रांनो, हा वाण येणाऱ्या भविष्य काळामध्ये श्रीरामा एकशे अकरा पेक्षा टॉपचा वाण जर मार्केटमध्ये जर नाही राहिला तर हे व्हिडिओ बन बनवणं बंद करीन बंद करीन. हा जर वाण श्रीरामा एकशे अकरा पेक्षा टॉप जर नाही राहिला तर त्याच कंपनीचा, एकाच कंपनीचे चार वाण, चार पैकी एक तर टॉप आहेच, पण त्याच्यापेक्षा टॉप तीनशे तीन जर नाही गेला येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला बोला. त्या वाहनाबद्दल जर बोलायचं झालं शेतकरी मित्रांनो, हा वाण कमी उंचीचा असून हा वाण अतिशय जबरदस्त आहे. याची रोगप्रतिकारक क्षमता अतिशय जबरदस्त असल्यामुळे कुठल्याही रोगाला बळी पडत नाही, त्यामुळे हा वाण उत्पादन चांगलं देतो. ह्या वाणाची उंची कमी असल्यामुळं याची ओंबी लांब आणि मोठ्या स्वरूपात, जाड स्वरूपात पडते, त्यामुळे याचे दाणे ठळक मोठे जाड स्वरूपात असतात, चमकदार असतात आणि खायला तर एकदम रुचकर आणि चविष्ट आणि खतरनाक असतात. याची पोळी जर शेतकरी मित्रांनो तुम्ही सकाळी केली आणि संध्याकाळी जर खाल्ली, सकाळी ज्या क्वालिटीची होती संध्याकाळी पर्यंत त्याच क्वालिटी राहील, त्याच चवीची त्याच क्वालिटीची पोळी शंभर टक्के पांढरी शुभ्र पोळी या गावाची आहे. अतिशय जबरदस्त उत्पादना, सर्रास रोगप्रतिकार क्षमता अतिशय छान आणि शंभर दिवसाचं वाण म्हणजेच श्रीरामा सुपर तीनशे तीन.
करायला हरकत नाही. ज्या शेतकरी बंधूंनी दोन श्रीरामा एकशे अकरा हे बॅग घेतले असतील त्या शेतकरी मित्रांनी एक बॅग वापस आणून द्या आणि त्याच्या बदल्यात एक घेऊन जा. स्वतःच्या शेतामध्ये एका साईडला एकशे अकरा, एका साईडला तीनशे तीन करा आणि उत्पादन घेऊन सांगा की सर्रास वाण कोणतं राहिलं. मी तर सांगेलच, माझं कामच ते. तुम्ही मला सांगा सर्रास कोणतं. खात्री देऊन सांगतो शेतकरी मित्रांनो, नाही तुम्ही तीनशे तीन सर्रास म्हणून आम्हाला सांगितलं, व्हिडिओ बनवणं बंद करीन. मला या कंपनीची ऍडव्हर्टाईज करायची नाही, कुठल्याच कंपनीची ऍडव्हर्टाईज करीत नाही मी, कोणाच कंपनीला मोजत बी नाही मी. मला जे चांगलं ते चांगलं सांगतोच, वाईटचं तर नावच घेत नाही मी. वाईट आणतच नाही तर सांगू कायला तुम्हाला मी. सगळं चांगलं ठेवतो. ह्या शटरच्या आत फक्त चांगलं येतंय, खराब येत नाही. खराबला उभाही करीत नाही. जे चांगलं ते शेतकरी मित्रांना सांगायचा प्रयत्न असतो आपला. प्रामाण मी माझ्या कस्टमरशी, माझ्या शेतकऱ्याशी प्रामाणिक आहे, मी माझ्या धंद्याशी प्रामाणिक आहे. जे आहे ते सुखी समाधानी आहे. त्यामुळे चांगलं सांगायचं, चांगलं बोलायचं, चांगलं मार्गदर्शन करायचं. व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि मला फॉलो सबस्क्राईब करायला विसरू नका. व्ह्यू तर भरपूर येतात मला शेतकरी मित्रांनो, बघतात तर भरपूर लोक, पण लाईक आणि कमेंट कोणच करत नाही. याचं मला अजून या प्रश्नाचं उत्तर भेटलं नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.